akola जिल्ह्याच्या तेल्हारा तालुक्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीत तुरीला 10,000पेक्षा जास्त सरासरी भाव मिळतो आहे, तर सोयाबीन मात्र शेतकऱ्यांचा अपेक्षाभंग करत आहे. akola बाजार समितीतही तुरीला 10,475 तर सोयाबीनला 4,370 रुपये असा सर्वाधिक भाव मिळाला. तुरीचे भाव वाढत असताना सोयाबीनच्या भावानं मात्र शेतकऱ्यांची घोर निराशा केली आहे. तेल्हारा तालुक्यातील मिश्र पीक म्हणून तुरीचं उत्पादन घेतलं जातं. सद्यस्थितीत बहुतेक शेतकऱ्यांच्या शेतातील तूर सोंगून मळणी केलेली आहे. क्वचितच शेतकऱ्यांच्या शेतात तूर उभी आहे. शेतकरी तयार झालेली तूर बाजारपेठेत विक्रीसाठी आणत आहेत. यावर्षी बदलत्या हवामानामुळे आणि अवकाळी पावसामुळे तुरीचं उत्पादन कमालीचं घटलंय. प्रति एकरी 1 क्विंटलपासून 4 क्विंटलपर्यंत उत्पादन मिळालं. ज्यांना कमी उत्पादन मिळालंय त्यांचं उत्पादन खर्च देखील निघाला नाही. बाजारपेठेत आलेल्या तुरीला 10,475 रुपयांपर्यंत प्रति क्विंटल भाव मिळतोय. शेतकरी तूर साठवून ठेवण्याच्या मनस्थितीत नाहीत. सोयाबीनचे भाव वाढतील या आशेवर शेतकऱ्यांनी सोयाबीनचा साठा करून ठेवलाय. 4-5 महिने झाले तरी भाव वाढत नसल्यामुळे शेतकरी आता चिंतेत अडकलाय.